अवघ्या राज्यात मोठी खळबळ उडवून देणारी एक कारवाई गडचिरोली जिल्ह्यात उपप्रादेशिक परिवहन व पोलीस विभागाने केली आहे. त्याअंतर्गत सार्वजनिक संपत्तीस हानी पोहोचविणाऱ्या एका overload ट्रकला जप्त करून ट्रक चालक व मालकाविरोधात chamorshi तालुक्यातील ashti येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईने मोठी खळबळ उडाली असून अशा प्रकारे गुन्हा दाखल करून कारवाई होण्याची राज्यातील ही पहिलीच घटना असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच चौतीस बी पंचेचाळीस दहा या क्रमांकाचा ट्रक साठ एम एम गिट्टी भरून चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारशावरून आलापल्लीकडे जात होता. दरम्यान गडचिरोलीच्या उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सिद्धांत वाघमारे यांनी हा ट्रक chamorshi तालुक्यातील ashti येथे पकडला. यावेळी झालेल्या ट्रकच्या तपासणीत overload गिट्टी आढळून आली. त्यामुळे राष्ट्रीय व राज्य महामार्गाच्या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी ट्रक मालक राकेश ठाकूर राहणार बल्लारशा व ट्रक चालक रामचरण छेदू निसाद राहणार घुग्घुस यांच्यावर सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सहकलम चौतीस भांदवीनुसार chamorshi तालुक्यातील ashti येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रजनीश निर्मल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जयदीप पाटील, दाखल अंमलदार इंदल राठोड, विनोद गौरकार, मुनेश्वर रात्रे हे करीत आहेत. अशा प्रकारचा गुन्हा दाखल होण्याची ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना आणि कारवाई असल्याचे बोलले जात आहे. गणेश शिंगाडेसह ब्युरो रिपोर्ट, जय विदर्भ न्यूज, गडचिरोली.